Hello friends, Pornimas kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भोपळ्याचे घारगे किंवा याला भोपळ्याच्या घाऱ्यासुद्धा म्हणतात. तर यासाठी आपल्याला लाल भोपळा लागणार आहे. तर हे कसे करायचे हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हा लाल भोपळा मी घेतलेला आहे अर्धा कापून. त्यानंतर इथं तूप घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत, त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, विलायची पावडर घेतलेली आहे, त्यानंतर एक बाऊल किस घेतलेला आहे भोपळ्याचा, त्यानंतर गूळ घेतलेला आहे त्याच प्रमाणात आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते आपल्याला लागेल तेवढं वापरायचं आहे. आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये तूप घालणार आहे 2 चमचे आणि तूप तापल्यानंतर आपण भोपळ्याचा किस त्यामध्ये परतून घेणार आहे. हा एक बाऊल मी लाल भोपळ्याचा किस केलेला आहे आणि तो आता परतून घेणार आहे तुपामध्ये. अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघू शकता कलर. त्यानंतर यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन्ही मिक्सचर आपल्याला एकत्र करायचं आहे. अशा प्रकारे गूळ आणि भोपळ्याचा किस या प्रकारे त्याला पाणी सुटतं. पाणी घालण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण भोपळ्याला सुद्धा पाणी सुटतं आणि गुळाला सुद्धा. आता याच्या आपण 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला किस व्यवस्थितपणे गुळामध्ये मिक्स होईल. बघू शकता गार झाल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे, हे असं दिसते. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेणार आहे. मी याच्यामध्ये आधी मिक्स करून घेते, नंतर परातीमध्ये काढणार आहे. परात मी घेतलेली आहे. आता जेवढे मावेल तेवढेच पीठ आपल्याला यामध्ये घालायचे आहे. मी अंदाजे घेतलेले आहे, बघूया बरोबर झाले तर, नाहीतर जसे लागेल तसे आपण चमच्याने घेत जाणार आहोत. आता हे सर्वप्रथम मी सगळे मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण त्या मिक्सचरमध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता मगाशी जे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते 1-1.5 चमचा आपण इथे घालणार आहे. याच्यामुळे आपल्या घारग्यांमध्ये तेल राहणार नाही, ते व्यवस्थित तळले जातील यासाठी ते घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं मिक्सर झालेलं आहे पीठ. आता हे मी परातीमध्ये काढून घेते, मिक्स झालेलं पीठ आणि भोपळा.
अशा प्रकारे आपल्याला परातीमध्ये काढून पुन्हा एकदा थोडं थोडं पीठ घालून मळून घ्यायचं आहे. मी चमच्याने जसे लागेल तसे एक एक दोन दोन चमचे पीठ घालून गव्हाचं पुन्हा एकदा मळून घेणार आहे. अशा प्रकारे बघू शकता. असं करून आपल्याला घट्ट गोळा एक तयार करायचा आहे, जसे लागेल तसे पीठ घेऊन. खूप छान होतात ह्या घाऱ्या, नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता या स्टेजला मी विलायची पावडर टाकणार आहे आणि ती सुद्धा मिक्स करून घेणार आहे. तेल घेत आहे थोडे आणि सर्व मिश्रण परत एकदा त्याचा गोळा बनवत आहे. कलर बघू शकता तुम्ही, खूपच छान असा कलर आलेला आहे. आता एक पुरी करून दाखवते. वरून तीळ लावलेले आहेत आणि हे पुरी करायचं यंत्र आहे, त्याच्यावरच मी करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. बघू शकता, मी अशा प्रकारे सर्व घाऱ्या आता करून घेणार आहे. खूप छान होतात, नक्की ट्राय करा. आणि नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. मंद आचेवर तळायचं आहे. बघू शकता, असे मी अजून करून घेणार आहे. हे मी केलेले आहेत, बघू शकता कलर.